च्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
महिलांचे समाजातील स्थान उंचवणे, महिलांना त्यांचे मूलभूत हक्क मिळवून देण्यास चालना देणे व महिलाविषयक कायद्याची परिणामकारक संनियंत्रण व अंमलबजावणी करणे यासाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोगामार्फत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात महिला आयोग आपल्या दारी उपक्रम राबवण्यात येत आहे. या जनसुनावणीच्या माध्यमातून पीडित महिलांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी राज्य महिला आयोग सदैव कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे महिला आयोग आपल्या दारी जनसुनावणीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार हिरामण खोसकर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, राज्य महिला आयोगाच्या उपसचिव पद्मश्री बैनाडे, विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसाने, जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रतिभा संगमनेरे, पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांच्यासह जनसुनावणीसाठी तयार करण्यात आलेले 4 पॅनल यात सदस्य म्हणून विधी सेवा प्राधिकरणाचे वकील, संरक्षण अधिकारी, पोलीस अधिकारी, वन स्टॉप सेंटर, भरोसा जेल, समुपदेशक, सेवाभावी संस्थेचे प्रतिनिधी व तक्रारदार महिला उपस्थित होत्या. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर म्हणाल्या की, गेले 3.5 वर्षांच्या कालावधीत आयोगाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर दौरा करून प्रत्येक जिल्ह्यात महिला जनसुनावणी घेण्यात येत असून या प्रत्येक सुनावणीत जिल्हाधिकारी, पोलीस विभाग, विधी सेवा प्राधिकरण यांच्या उत्तम सहकार्यातून महिलांच्या तक्रारींचे अनेक प्रकरणे निकाली काढण्यात यश आले आहे. जनसुनावणीत कौटुंबिक हिंसाचाराची प्रकरणे अधिक आढळून आली, परंतु समुपदेशनाच्या माध्यमातून अनेक कुटुंब एकत्र आली आहेत. समाजात घडणाऱ्या हुंडाबळीच्या घटना ही एक सामाजिक विकृती असून या विकृतीविरुद्ध लढा देण्यासाठी सर्वांनी माणूस म्हणून एकत्र येणे गरजेचं आहे. संविधानाने महिलांना दिलेले मूलभूत अधिकार, हक्क, महिलाविषयक कायद्यांची माहिती महिलांना माहीत असणे हे आवश्यक असून महिलांना याचा अभ्यास करून गर्भलिंग निदान, बालविवाह यासारख्या प्रवृत्तीविरुद्ध पुढे येऊन लढा दिला पाहिजे. जिल्हाधिकारी व कामगार आयुक्त यांच्यामार्फत जिल्ह्यात शासकीय, निमशासकीय व खासगी आस्थापना ज्या ठिकाणी महिलांची कार्यरत असतील अशा कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधासाठी महिला तक्रार निवारण समिती स्थापन करण्याबाबत सक्तीचे आदेशित करण्यात यावे, अशा सूचनाही अध्यक्षा चाकणकर यांनी दिल्या.
पीडित महिलांच्या समस्या थेट सोडवण्यासाठी आज महिला आयोग आपल्या दारी जनसुनावणी या उपक्रमाचे आयोजन केले आहे. या जनसुनावणीत महसूल विभाग, पोलीस विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा परिषद व महानगरपालिका या सर्व यंत्रणेचे अधिकारी येथे उपस्थित आहेत. महिलांच्या समस्यांचे समाधान करण्यासाठी जिल्ह्यात पोलीस स्टेशनच्या आवारात 3 समुपदेशन केंद्र व एक महिला व मुलांचे सहायता कक्ष कार्यरत आहेत. नाशिक शहरात एक वन स्टॉप सेंटर कार्यरत असून मालेगाव व येवला येथे प्रत्येकी वन स्टॉप सेंटर मंजूर झाले आहे. पोलीस विभागाकडे शहरी व ग्रामीण असे 2 भरोसा सेल व दामिनी पथक कार्यरत आहेत. विवाह इच्छुक जोडप्यांसाठी विवाहपूर्व संवाद केंद्र नाशिक शहरात सुरू करण्यात आले असून प्रशिक्षित समुपदेशक येथे नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली. आज आयोजित जनसुनावणीत जास्तीत जास्त महिलांच्या समस्यांचे निराकरण करण्याच्या सूचनाही शर्मा यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. जनसुनावणीकरिता आलेल्या 114 तक्रारींवर तात्काळ कारवाई करण्यात आली. वैवाहिक कुटुंबिक समस्या 98, सामाजिक समस्या 4, मालमत्ता आर्थिक समस्या 4, कामाच्या ठिकाणी छळ 1, इतर 7 असे एकूण 114 समस्या सोडवण्यात आल्या. यावेळी आमदार हिरामण खोसकर, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनीही मनोगत व्यक्त केले व जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी दुसाने यांनी आभार मानले.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक